हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर माझ्या दोन्ही भाच्यांचा आज बर्थडे आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यात शेअर करावा.
आयुषच्या रूम मधली छोटी उशी नाही का ती छोटी?
चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडं पहा मुलांची बडबड चालू आहे, गेम खेळायचं चालू आहे. तर चला आपण गेम खेळू राहिले ते पाहूया. तर पहा मुलं आता जमलेले आहेत, काय खेळतात?
One two three start. अरे हळूच थांबा, गाणं लावा.
काय चाललंय बाबा? टरबुजा ए टरबुजा काय चाललंय?
ते नवीनच
हा ओम नाही खेळत का यांच्यात? ओम नाही खेळत?
ओम नको म्हणतो.
हा
बापूचा आहे, बापूचा. ते ती
कल्याणी कोण आहे? कोण आहे? काकू.
दाजीकडे दाजीकडे.
तर माझ्या मोठ्या भावाच्या दोन्ही मुलांचा एकाच दिवशी बर्थडे होता आणि काल रात्री बारा वाजता आपण केक कट केलेला होता, त्याचाही व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी आयुषने त्याच्या मित्रांनाही केक कट करण्यासाठी बोलवले होतं आणि छोटंसं सेलिब्रेशन येथे आपण केलेलं आहे. आयुष आणि आदी आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंद आणि समाधान घेऊन येवो. तुम्हा दोघांना निरोगी, यशस्वी, दीर्घ आयुष्य लाभो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आयुषला आणि आदीला सर्वात आधी औक्षण करून त्यानंतर मग आपल्याला केक कट करायचा आहे. इतका मुलांचा धिंगाणा होता, त्यामुळं मी आवाज पूर्णपणे बंद करून घेतलेला आहे आणि त्यानंतर व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. तर सर्व फॅमिली एकत्र आलेली आहे वाढदिवसासाठी.
तर मागच्या वर्षी बड्डेला काय येणं झालं नाही, त्यामुळं म्हटलं आपण ह्या बड्डेला आपण मुलांच्या जाऊया आणि मुलांनाही सुट्ट्या होत्या, त्यामुळं म्हटलं चला नेमा नेमा आहे सुट्टी तर आपण बड्डेलाही जाऊया. कारण की असं काही जर सेलिब्रेशन असलं तर घरातले सर्व कुटुंब एकत्र येतात, त्यामुळं सर्वांच्या भेटी बी होतात. त्यामुळं म्हटलं चला आपण आता ह्या बड्डेला जाऊया.
हे काय देऊ राहिले?
तर आता एवढ्यात आता केक कट झालेला आहे, तर मुलांना खायला द्यायचे. तर चला आपण आता मुलांना खायला देऊया. आधी तू तर केक खायला बसला. हं? छान आहे, छान आहे केक. तू लल्ला नाही काही नाही. happy birthday आधी, happy birthday. तर केक कट करून झालेला आहे आणि मुलांच्या आवडीचे पदार्थ म्हणजे समोसा, त्यानंतर ओली भेळ, केक, गुलाबजामुन असे पदार्थ बाहेरून आणलेले होते. तर मुलांना आता खायला द्यायचे, कारण की मुलं इतका धिंगाणा करून करून खात होते. तुम्हाला पुढं दाखवते मी. तर पहा आता मुलांना सर्व खायला आता वाढलेलं आहे. तर चला आपण आता मुलांना देऊन येऊया. समोसा आणि भेळ खूप छान होती, परंतु नेमाने माझा पण उपवास होता, त्यामुळं मला काय खाता आलेलं नाही. त्यानंतर सर्व मुलांना आता काकू आजीने यांनी सर्वांनी वाढून दिलेलं आहे मुलांना खाण्यासाठी. कोणाला हसत आहे बापू? असं.
तर इकडं आता फोटोशूट चालू आहे. सर्व मुलं आता इथे उभा राहिलेले आहेत फोटो काढण्यासाठी. त्यानंतर माझ्या बहिणीचा मुलगा आहे दोन महिन्याचा, तो टेबलवरती ठेवलेला आहे फोटो काढण्यासाठी. तर सर्व मुलांचे आता फोटोशूट झालेले आहेत आणि मी लास्टला तुम्हाला दाखवेल फोटो कशा पद्धतीने काढलेले आहेत. आज खूप सारे आयुषला आणि आदीला गिफ्ट आलेले आहेत. आणि
गोल करा, गोल बसा, गोल गोल बसा, मागे सरक, सरक मागे. ये ये मागे सरक, ये मागे सरक, ये ये मागे सरक, ये मागे सरक, तू पण ये मागे सरक.
तर अशा पद्धतीने आयुष आणि आदी यांचं बर्थडे सेलिब्रेट झालेलं आहे. आयुषने पूर्ण त्याचे जेवढे फ्रेंड होते कॉलनीमधले तेवढ्याही फ्रेंडला त्याने बोलवलेलं आहे आणि त्यांचा आवडीचाही नाश्ता मागवून घेतलेला आहे. आणि अशा मुलांचा धिंगाणा मस्ती पाहून आपलेही बालपण आपल्याला आठवतं की लहानपणी म्हणजे किती मज्जा मस्ती असते, कसल्याही प्रकारचं टेन्शन नसतं. तर आयुष बोलत होता, पप्पा अजून एक पार्टी राहिलेली आहे, ती म्हणजे आपण सर्व फॅमिलीला घेऊन आता हॉटेलला जेवायला जाऊया. तर चला आपण आता कोणत्या हॉटेलमध्ये चाललेलो आहोत. तर जेवणासाठी आपण आता लकी कॉर्नर या हॉटेलमध्ये आलेलो आहोत.
आधी पण गेलाय आधी.
आधी आयुषला नेलाय.
लय डेंजर. तुझं चॅनल आहे ना?
हम्म. बघितलं होतं का?
रुक्मिणी रेसिपी.
तर सर्वांना जेवायला वाढलेलं आहे आणि मी एवढं काय शूट घेतलेलं नाही, कारण की थोडंसं कसं शूट घेतलेलं आहे, कारण की जेवणाचा वेळ होता, त्यामुळं म्हटलं शूटमध्ये वेळ घालायला नको. त्यामुळं मग आपलं जेवण वाढलं आणि लगेच जेवायला बसले. आणि संध्याकाळचे आपल्याला साधारण दहा वाजलेले आहेत. तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.